आहे. आणि अमेरिका आणि भारताचा जो काही व्यापारी करार झाला, ज्याचा उल्लेख कॉम्रेड बनसोड आणि कॉम्रेड बुद्धिनाथ बराळ यांनी केला, त्याची आज पेपरमध्ये बातमी आहे की जे काही कृषी माल अमेरिकेतून भारतामध्ये एका संपाने डाळ वगळली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस हे सुद्धा आजच्या संपामुळे घाबरले. त्यांनी असं सांगितलं की आठवड्याचे कामाचे दिवस तास हे 48 तास राहतील. नवीन कामगार कायद्यामध्ये कामगारांचे कामाचे तास 12 तास करण्याचं त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. पण फडणवीस म्हणाले एका आठवड्याचे 48 तास राहतील, म्हणजे 8 तासाचा दिवस, त्याच्यामध्ये 1 मिनिटाचा बदल करू देणार नाही, अशा पद्धतीचा एक संदेश आपल्या या आहे. आजही BSNL company 100% सरकारच्या मालकीची आहे. अडाणी अंबानी आले तरी आमच्या कंपनीला विकत घेऊ शकले नाही. त्याचं कारण या कंपनीमध्ये जे लाल झेंड्याच्या संघटना आहेत त्या संघटनांनी जे संप आणि आंदोलनाच्या जवळ तर BSNL company आहे म्हणून आज BSNL कंपनीचं जे पॅक आहे, डेटा पॅक, ते 249 199 रुपयाचं पर मंथ आहे आणि खाजगी कंपन्यांचं जे आहे ते 399 रुपयापर्यंत भाववाढ केलेली आहे. उद्या जर BSNL company खाजगी क्षेत्रामध्ये जर गेली तर एका तुमच्या खिशातला मोबाईल हिरावला जाईल, हे लक्षात घ्या. इन्कमिंग फ्री होतं, कशामुळे झालं? कंपनी आली तेव्हा इन्कमिंग फ्री झालं, रोमिंग फ्री झालं आणि शेतकरी, कामगार, शेतमजूर आणि हातगाडीवाल्या महिलांच्या मोलकरणीच्या हातामध्ये मोबाईल दिसायला लागला, कारण सार्वजनिक कंपनी मोबाईलची या क्षेत्रामध्ये आली. आणि आज ही कंपनी विकण्याचं, अहो यांना रोग झालेला आहे, भस्म्या रोग, त्यांना खादाडपणाचा रोग झालेला आहे. त्यांना जंगल पाहिजे, अरवली पर्वत पाहिजे, बँका, विमा, BSNL, port, airport सगळं लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये बेमुदत बंद करून या देशामध्ये फार मोठं आंदोलन उभं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
इकडे जार ठेवलेले आहेत, ते भरून तुम्हाला मिळेल. पण ज्याला पाणी पाहिजे असेल तर त्याने हात वर करा, इथं स्वयंसेवक आहेत, ते तुम्हाला पाणी आणून देतील. फक्त जागेत उठू नका. हा, आलं लक्षात? जरा स्वयंसेवकांनी, व्हॉलंटियर्सनी लक्षात ठेवा, ज्यांनी
जेवढे संपूर्ण या यशस्वी झाल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. बांधवांनो, जेव्हा अन्यायाची भूमिका या सरकारने कामगार असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वांवर घेतली आहे. आणि मागच्या काळामध्ये जे हे चार काळे काळे आपल्या राज्यामध्ये या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये जर आणखी आंदोलन तीव्र करण्याची वेळ येईल त्यावेळेस काँग्रेस पक्ष अधिक प्रभावीपणे आपल्या खांद्याला खांदा लावून या आंदोलनात सहभागी झालेला आपल्याला दिसेल. मी परत एकदा
संचलन करणारे रंजन राणे आणि अभय टाकसाळ आहेत. त्यांनी
अशी विनंती करतो की त्यांनी यादीत नाव द्या. कॉम्रेड भगवान तोईमे यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
एकजुटीचा आजच्या विचारमंच या ठिकाणी जमलेली नेते मंडळी आपले सर्वांचे, तर आजचा जो 12 फेब्रुवारीचा देशव्यापी संप आपण याच्यासाठी केला की त्यांनी सांगितलं तर 2014ला मोदी सरकारने.